नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. TRPच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका झी मराठीवरील अग्रगण्य मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना चांगलेच खिळवून ठेवत असतात. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली, कारण एका प्रमुख अभिनेत्रीने ही मालिका सोडली आहे. तर शिवा मालिकेत सीता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मीरा वेलणकरने ही मालिका सोडली आहे. अभिनेत्री मीरा याने आपल्या सोशल मीडियावर सीताईच्या पात्राचे काही फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत म्हटलं की सीताई माझ्यासारखी नाही, पण ते म्हणतात ना की तुम्ही त्या पात्रासारखे बनता. गेली 1.5 वर्षात असंच काहीसं घडलं. त्यातील प्रत्येक क्षण मी माझ्या मनात साठवून ठेवला आहे. आता कदाचित मी नवीन प्रवास सुरू करेन. सीताईची मला खूप आठवण येईल, पण मी नवीन संधी, नवीन पात्र, नवीन भूमिका आणि नवीन सुरुवात करण्याकडे उत्सुकतेने बघत आहे. मी या सगळ्यांसाठी खूपच कृतज्ञ आहे. आता नेमकं सीताई पात्र साकारणारी अभिनेत्री मीरा वेलणकरने ही मालिका का सोडली याचं कारण अद्याप अस्पष्टच आहे. पण नवीन भूमिका करण्यासाठी त्यांनी शिवा ही मालिका सोडल्याचं एकंदरीत या पोस्टवरनं कळतंय. आता त्यांच्या जागेवरती सीताई हे पात्र कोण साकारतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर शिवा या मालिकेतील सीताई हे पात्र साकारणारी अभिनेत्री मीरा वेलणकर हिला तुम्ही मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.